नमस्कार, मी Radhika Redkar. आत्तापर्यंत आपण दोन प्रवासाची तयारी दोन भाग बघितलेले आहेत. एक आजोबांची, एक वडिलांची आणि आता मुलांची, पुढच्या पिढीची. तर ही जी मुलं आहेत ना, ही सदैव आपल्या कामामध्ये असतात. तर त्यामुळे त्यांना रिलॅक्स होण्यासाठी प्रवास करण्याची अत्यंत आवश्यकता असते. आणि त्याप्रमाणे मग त्यांचं ते मोबाईलवरचं कॅलेंडर बघून, म्हणजे ऑफिस टाईमचं काय त्यांची सुटका होणार असेल ते, आणि मुख्य म्हणजे मुलं जरा मोठी झाली की त्यांच्या सुट्ट्या शाळांच्या, ते बघून ते दिवस ठरवतात. जिथं जायचं आहे त्याची चर्चा करून त्याची माहिती घेतात, कुठे जाणं. आधी ते आपला देश बघायचा असतो त्यांना, परदेशात जाणारे असतात त्यांची गोष्ट वेगळी, पण इथे जाणारे असतात त्यांना, तर त्यांना देश बघायचा असतो. त्यामुळे एक एक भाग ठरवून ठरवून त्याप्रमाणे ते डिसाईड करतात की आपल्याला कुठे जायचं आहे. त्याप्रमाणे ते त्यांचा एजंट ठरलेला असतो, तिथे राहण्याची सोय काय आहे, कसं आहे, याची सगळी माहिती ते एजंट करून घेतात. आणखी त्याप्रमाणे तिथलं ते एजंट तो बुकिंग करून देतो, विमानाचं बुकिंग होतं. आणखी नंतर ते निवांत होतात, कारण ही त्यांची प्राथमिक तयारी झालेली आहे. मग ते कामाला लागतात. त्यांचं ते जे काय अगम्य भाषेमध्ये लॅपटॉप घेऊन जे बसण्याचं चालू असायचं, म्हणजे सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत जी त्यांची कामं चालू असतात ती चालू होतात. आपल्याला प्रश्न पडतो की हे काही बोलतच नाही आहेत, की एकदा सांगितलं की अमुक अमुक दिवशी आम्ही जाणार आहोत, ती तारीख जवळ आली, पण काही काही दिसतच नाही आहे काही गडबड यांची, कपडे इस्त्रीला दिलेत की नाही, काय झालं आहे, बरोबर खायला काही हवं आहे का? अरे त्यांना कशाला पाहिजे खायला, तिथे जातील तिथे हॉटेलमध्ये मिळणार, तिथून काही ते विकत. पण हे विचार आपल्या पिढीच्या मनामध्ये येत नाहीत आणि त्यामुळे आपण काळजी करतो की काय त्यांनी यांनी काहीच तयारी केलेली नाही. आणि मग त्यांचा जायचा दिवस येतो. <clears throat> जायचा दिवस आल्यानंतरसुद्धा 12 वाजेपर्यंत काम असतं, संध्याकाळची फ्लाईट असते 6ची, आणखी हे 12 वाजेपर्यंत काम करत बसलेले असतात. 12 वाजता उठतात, जेवतात वगैरे आणि मग त्यांची तयारी सुरू होते. बॅगा पटपट काढल्या जातात, कपाटात इस्त्री केलेले कपडे असतातच आधीच करून आणून ठेवलेले असतात, आपल्याला कुठे माहिती असतं ते आणून लगेच बॅगा भरल्या जातात सगळ्या, काय 2-3 जणं जे कोण जाणार असतील, मुलं, आई वडील, त्यांच्या सगळ्यांच्या बॅगा भरून होतात, मग कुलूप लावून त्या हॉलमध्ये येऊन पडतात. आणखीन त्यानंतर त्यांचं जेवण होतं आणि प्रवासाचे कपडे जे वेगळे काय असतील त्यांचे ते घालून निघतात मंडळी. म्हणजे बघा इतकं पटपट पटपट सगळं. आणखीन निघाले की एअरपोर्टला म्हणजे माझ्या मुलांचं सांगते, मला बाकीच्यांचं माहीत नाही, पण माझी मुलं असं करतात. एअरपोर्टला पोचले की एअरपोर्टला पोचलो म्हणून मेसेज येतो. विमानात बसले की बोर्डेड हे म्हणून येतो. आणखीन <clears throat> उतरले की लँडेड म्हणून येतो. मध्ये हॉटेलमध्ये सुद्धा पोचल्यानंतर तिथून हे येतो आणि नंतर त्यांचा मधून मधून फोन येतो, हे होतं. तर इतकी व्यवस्थित असतात मुलं. आपल्याला उगीच वाटतं, आपल्याला ती सवय नसते ना, आपण घाई, अरे यांचं अजून झालं नाही, अरे हे आता केव्हा काय कळत नाही बुवा यांचं, केव्हा करतील काय, म्हणजे आपणच तिकडे कावरे बावरे झालेलो असतो, होतं की नाही. पण ती शांत असतात. मला फार गंमत वाटते या पिढीची. अतिशय व्यवस्थित आणि अतिशय नियोजनबद्ध कुठलं काम करेल. त्यांना गरज आहे, त्या रिलॅक्सेशनसाठी जातात. ते बघायला जे जातात ना, ते सगळं 4-5 जिन्नस एकदम गोळा करून भरा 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 एखादी टूर अरेंज करून तशी जात नाहीत. एखादंच ठिकाण बघून येतात, रिलॅक्स होऊन येतात. कारण आल्यानंतर परत या धडपडीच्या, कामाच्या, टेन्शनच्या जगामध्ये परत त्यांना सामावून घ्यायचं असतं आणि त्यासाठी मिळणारा उत्साह हा मिळवण्यासाठी ते प्रवास करतात. तेव्हा ह्या तिन्ही प्रकारचे तुम्ही एकामागोमाग एक वाचून बघा आणि तुम्हाला काळाचा कसा फरक झालेला आहे ते कळेल. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि मुख्य म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका.